समतेचा मान अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 14 एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करीत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी संकपाळ आणि आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लहानपणापासून खूप हुशार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शालेय शिक्षण घेत असताना त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. त्यांना इतर विद्यार्थ्यांपासून दूर वेगळे बसवले जायचे. त्यांनी त्या काळातील लोकांपैकी एक होते. त्यांनी जातीभेद दूर करण्याचे ठरवले. त्यांनी बडोदा सरकारची शिष्यवृत्ती घेऊन पूर्ण केली. त्यांनी आपल्या बांधवांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा संदेश दिला. चवदार तळ्याचे पाणी नवशक्ती मानवा आणि या शक्ती मागे मूर्ती भीमकाय देई स्फूर्ती जन्मुक्यास दिदली वाणी. चवदार तळ्याचे पाणी तेजाब जलाचे झाले, दिनांना प्रेरित केले अन्यायासाठी लढुनी नवशक्ती मानवा आणि नाकारून परंपरेला स्वीकारून मानवतेला करुणेचीच अर्थ विराणी. चवदार तळ्याचे पाणी आत्मभान जागे केले, मानवा समीपण दिले धम्मचक्र परतोनी नवशक्ती मानवा आणि. धन्यवाद.